श्री स्वामी समर्थ सखींनो, श्री स्वामी समर्थ सखींनो, ज्या कोणी सखी ऑनलाईन असतील त्या फटाफट जॉईन व्हायचे. गीता कलेक्शनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या कोणी सखी ऑनलाईन असतील त्या फटाफट जॉईन व्हायचे. आज सुंदर जबरदस्त साड्या असणार आहेत, शालू असणार आहेत जबरदस्त हेवी, म्हणजे सिरोस्कीवाल्या पण साड्या असणार आहेत आपल्या हेवी बॉर्डरमध्ये. प्लस डोला सिल्क, कोण बऱ्याच जणी सारख्या म्हणत होत्या डोला सिल्क दाखवा म्हणून, स्टार्टिंगला आपण डोला सिल्क दाखवणार आहे. तर फटाफट सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. आणि सगळ्या साड्या तुम्हाला हेवी, म्हणजे रेंज हेवी अगदी नसणार आहे, साड्याही वजनदार नसणार आहेत, पण साड्या छान असणार आहेत त्या पद्धतीने हेवी. आणि सगळ्यांनी फटाफट जॉईन व्हायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज अंगारकी संकष्टी आहे, तर अंगारकी संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि कोणत्या कोणत्या सखींनी उपवास धरलाय मला फटाफट कमेंटमध्ये सांगायचंय. माझा काल तरी उपवास होताच आपला श्रावणी सोमवार, आणि आज आपला संकष्टी अंगारकी. ही अंगारकी संकष्टी श्रावण महिन्यात 25 वर्षांनी आलेली आहे. 25 वर्षांनी अंगारकीचा हा योग आलेला आहे. हे होतंय का? थांबतंय जरा. हो, खूप लेट झालं माधवी, कस्टमरच 1 वाजता येणार होते, तेच आलेच 2:30 वाजता. आमचा आहे बाबा माधवी, आमच्याजवळ सर्वांचा, आमच्या घरात पण सगळ्यांचाच आहे.
मग आज मोदक कोण कोण करणार आहे? मला मोदक पाठवायचे हा आज. उपवास आहे प्रांजल, येणार आहेस का? मस्त तुला राजगिऱ्याच्या पुऱ्या करते आणि मस्त बटाट्याची भाजी केलेली आहेच ऑलरेडी, दही आहेच. येणार का तू? काय खाल्लंस उपवासाला? विकीने अजून खाल्लेलं नाहीये, विकीचाही उपवास आहे, कालचाही होता आजचाही आहे. मी पाठवू मोदक. प्रांजल, अगं तू राहतेस कुठे प्रांजली, आणि तू कशी पाठवणार मला? बोलल्या तुम्ही ह्याच्यातच समाधान. दीक्षा काय विचारते दीपिका? कमेंट पण डबल दिसत आहेत, त्या दिवशी सारखं झालं वाटतं. खरंच पाठवशील कुठे पण असलीस तरी? ओके. <laughs> चला सगळ्यांनी फटाफट जॉईन व्हायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय, मध्ये डबल टॅप करायचंय. मी आता वेळ घालवत नाहीये, मी लगेच सुरुवात करते कारण भरपूर ऑलरेडी वेळ झालेला आहे. पहिलं फटाफट सगळ्यांना डोला सिल्क दाखवते, त्या काय आपण ओपन करणार नाही आहोत कारण ऑलरेडी सगळ्यांना त्या माहिती आहेत. आपण बऱ्याचदा ओपन केल्यात, मी वेअर केले 2-3 कलर, त्यामुळे ऑल सगळ्यांना माहिती आहे. 1050 वाल्या ह्या डोला सिल्क आहेत, कपडा क्वालिटी एक नंबर आहे, तर त्यामुळे आज ह्या तुम्हाला मिळणार आहेत 1000 रुपये फ्री शिपिंगला असणार आहेत. चॅटिंग डबल दिसते हो स्नेहा. बाकी हे लाईव्ह तरी व्यवस्थित दिसतोय ना? चॅटिंगनी काय एवढा फरक पडत नाहीये सखी. लाईव्ह व्यवस्थित दिसतोय ना तुम्हाला? हो स्नेहा, अगं सखींनी इतक्या सखींनी ह्या घेतल्यात की काही लिमिट नाहीये अगदी. सुंदर अशी डोला सिल्क प्राइस असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस है 1000 rupees, all India shipping free. मस्त डार्क वाला वाईन कलर आहे सखींनो, ब्लॅक कलर, जबरदस्त ब्लॅक कलर. इसका प्राइस है 950. ब्लॅक कलरची प्राइस असणार आहे 950, all India shipping free. Yellow colour 1000 रुपये free shipping, 1000 free shipping. इसका प्राइस है 1000 free shipping, all India shipping free.
आता काही काहींना समोसा बॉर्डर आवडत नाही, त्यांच्यासाठी याला समोसा बॉर्डर नाहीये, एकच पीस आहे. पण हे बघा, प्राइस असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे 1000 फ्री शिपिंग. लाईव्ह क्लिअर दिसतोय ना, मग काही हरकत नाही. चला, मस्त असा लाईटवाला वांगी कलर, लाईट वांगी कलर. वांग्यांचे कसे वेगवेगळे प्रकार आहेत, कलर डार्क जांभळे अगदी तसा हा. हा हेमांगी, भारती, वृषाली. प्राइस असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस है 1000 free shipping, all India shipping free. Colour सगळे प्रचंड सुंदर आहे. रेड कलर, छान असा रेड कलर. इसका प्राइस है 1000 rupees, all India shipping free. त्यानंतर आहे हा लेव्हेंडर कलर, सुंदर असा लेव्हेंडर कलर. इसका प्राइस है 1000 rupees, all India shipping free. Maroon colour नाहीये सखी याच्यामध्ये. Thank you. सगळ्या सखींनी शेअरिंग करा. मस्त असा ग्रीन कलर, सुंदरसा ग्रीन कलर. प्राइस असणार आहे 1000 रुपये free shipping, 1000 rupees, all India shipping free. त्यानंतर असणार आहे मोरपिसी कलर, मस्त असा मोरपिसी कलर. 1000 रुपये free shipping, 1000 free shipping, all India shipping free. त्यानंतर असणार आहे हा वाईन कलर, 1000 रुपये फ्री शिपिंग. तुला ठेवू एक, ओके. प्राइस असणार आहे 1000 रुपये free shipping, 1000 free shipping, all India shipping free. चला, डोला सिल्क झाल्या. आता सुंदर सिंगल पीस आहे, तो दाखवते. अतिशय सुंदर आहे. हा ब्लाऊज पीस असणार आहे, हा साडीचा ब्लाऊज पीस आहे. हा बघा, हा साडीचा राणी कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे, सुंदर असा पदर आहे आणि प्लस साडी झिगझॅग आहे, झिगझॅग. आणि त्याच्यावरती जी ही डिझाईन आहे त्याला स्टोन आहेत बारीक. ही जी झिगझॅग डिझाईन आहे आणि हे बघा, हे जे आहेत ना झिगझॅग, हे ह्याच्यावरती हे स्टोन आहेत, एकदम बारीक बारीक स्टोन आहे त्याला, हे सगळे स्टोन आहे. आणि इथेही तसंच आहे, इथेही आहेच तुम्हाला, पण हे सगळे स्टोन आहेत, सिरोस्की नाहीये, स्टोन आहेत सरळ लावलेले याला. आणि साडीची ह्या प्राइस असणार आहे 1500 रुपये फ्री शिपिंग, 1500. इसका प्राइस है 1500, all India shipping free, 1500. मी यातला पर्पल घेतला आहे. चला सगळ्यांनी डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा. जरा थांबतोय ना. इसका प्राइस है 1500, 1500 रुपये फ्री शिपिंग. आणि हा निऱ्यांना हाफ असणार आहे, हे बघा, निऱ्यांना हाफ असणार आहे डिझाईन आणि एस्ता भाग आहे. आणि ब्लाऊज तर तुम्हाला मी पदरालाच दाखवलेला आहे. चला, मी वेअर केलेल्या साड्या, मी वेअर केलेल्या साड्या. हाय सीमा, आज दीक्षा नाहीये का? दीक्षा दिसत नाही. दीक्षाने यातली साडी घेतली. मी वेअर केलेल्यातली साड्या दाखवते. मी वेअर केलेला शालू एकदम हलका, वजन नाहीये या साडीला, मस्त बनारसी आहे हा. टसल सुंदर आहे, ते बघा, मस्त असे टसल्स आहे त्याला. हा पदर असणार आहे, हा सुंदर असा पदर आहे. आणि ही सुंदर बुट्टी, बारीक बुट्टी आहे, मी वेअर केली आहे. हे बघा, उलटा बारीक बुट्टी आहे छान. हे बघा. हाय सीमा, शिल्पा, मी वेअर केले आता मेहंदी कलर मी वेअर केलेला आहे ह्याच्यातला. आणि हा आता मोरपिसी कलर, हा सुंदर असा मोरपिसी कलर. आणि आज तुम्हाला ऑफर प्राइस असणार आहे 2500 रुपये फ्री शिपिंग. आलेल्या किमतीपेक्षाही कमी किंमत. ह्या साड्या आपण 2900 विकलेल्या आहेत सखींनो, 2900 विकलेल्या आहेत. आज तुम्हाला असणार आहेत ह्या 2500. इसका प्राइस है 2500, 2500. जबरदस्त साड्या आहेत गौरीसाठी, सुंदर सुंदर कलेक्शन दाखवणारे गौरीसाठी म्हणा आपल्यासाठी. तर ह्याच्या पाठोपाठ लागोपाठ आता सध्या कंटिन्यू सणच सण आहेत. दसरा आहेच, दिवाळी आहेच, आता गणपती तर आहेच आहे. ऑलरेडी साडी संपूर्ण साडीवरती बुट्टे आहेत आणि प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 2500. इसका प्राइस है 2500, ऑल इंडिया शिपिंग फ्री. हा नेसता भाग आहे आणि सेम असाच ब्लाऊज आहे. ब्लाऊजला ऑल ओव्हर पुट्टे आहेत आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाहीये सखीनो, सेल्फ ब्लाऊज आहे आणि ही बॉर्डर असणार आहे. हे बघा, प्राइस असणार आहे 2500, 2500 रुपये फ्री शिपिंग. हा, पण त्यात कलर प्रचंड सुंदर आहे. हे बघा, क्रीम कलर आणि त्याला रेड बॉर्डर, क्रीमला रेड बॉर्डर, मस्त असा क्रीम कलर आणि त्याला रेड बॉर्डर. प्राइस असणार आहे 2500. मस्त असा क्रीम कलर, त्याला राणी कलरचं कॉम्बिनेशन. रेड दाखवलं, आता राणी कलर कॉम्बिनेशन. इसका प्राइस आहे 2500, 2500 रुपये फ्री शिपिंग. आणि सुंदर असा वाईन कलर, 2500, 2500 रुपये फ्री शिपिंग. आणि मी एक वेअर केलेला मेहंदी कलर, प्राइस असणार आहे 2500 रुपये फ्री शिपिंग. सगळ्या सखींनो मध्ये एकदा डबल टॅप करा बरं, आहे त्या सखींनो मध्ये डबल टॅप करा एकदा. हे बघा, सुंदर अशा कोयऱ्या आहेत, ह्या सुंदरशा कोयऱ्या आहेत, ह्या सुंदर अशा मस्त कोयऱ्या आहेत साडीवर. सिरोस्की आहे आणि ऑल ओव्हर बॉर्डरला, म्हणजे कसं फक्त शोल्डरला हे असतं काय सिरोस्की असते, तर तसं नाहीये, ऑल ओव्हर साडीला या सिरोस्की असणार आहे. ऑल ओव्हर साडीला बॉर्डरला सिरोस्की असणार आहे. हो, डबल कमेंट दिसत आहेत. हो, मी वेअर केले ना, त्या दाखवल्या साड्या आता. जबरदस्त साड्या आहेत त्या सखींनो, पुन्हा ह्या साड्या मिळणार नाहीयेत ह्या रेंजमध्ये तर नाहीच नाही. दुकानात तुम्हाला याची रेंज भरपूर आहे. हे बघा, टसल्स केवढे भारी आहेत बघा, हे टसल्स बघा, हा पदर बघा, पदरावरती ती डिझाईन तर बघाच, पण हे सगळं सिरोस्की आहे. हे बघा, दिसते तुम्हाला सिरोस्की, मस्त कोयऱ्यांची डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर ही सिरोस्की आहे त्याला. हे बघा, मस्त अशी कोयरी आणि जाल डिझाईन आहे, वाईन कलर आहे, ह्यात कलरही सगळे सुंदर आहे. ही सगळी सिरोस्की आहे. हे बघा, ही सगळी अशी सिरोस्की आहे याला. हे बघा, ऑल ओव्हर साडीला बॉर्डरला मस्त अशी सिरोस्की आहे. साड्या प्रचंड सुंदर आहेत आणि ह्या साड्या आपण 1850ला विकल्या सखी. आज तुम्हाला ऑफरला देणार आहे ह्या साड्या. आज सगळे शालू दाखवायला काढले ना, म्हणून मग ह्या साड्या पण काढल्या तुमच्यासाठी आज.
सखी श्रुती, मी एक 5 मिनिटापूर्वीच मी नेसलेल्या साड्यांमधले कलर दाखवले ह्याच्या आधीच. तू पुन्हा लाईव्ह बघ, तुला सगळ्या साड्या दिसतील त्या. ह्याच्यामध्ये वाईन, मोरपिसी, व्हाईटला क्रीम, क्रीमला राणी बॉर्डर, क्रीमला रेड बॉर्डर अशा दाखवल्या. आणि ह्या साडीची आज तुम्हाला ऑफर प्राइस असणार आहे 1500 रुपये फ्री शिपिंग, 1500. इसका प्राइस आहे 1500, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुन्हा ह्या साड्या मिळणार नाहीयेत सखीनो या किमतीत. आणि ऑल ओव्हर सिरोस्की आहे साडीला, ऑल ओव्हर सिरोस्की आहे. इसका प्राइस आहे 1500, 1500 रुपये फ्री शिपिंग. सुंदर साड्या आहे. हा नेसता भाग आहे आणि हा सुंदर त्याचा ब्लाऊज, हा बघ मस्त असा बुट्ट्यांचा ब्लाऊज असणार आहे. प्राइस असणार आहे 1500 रुपये फ्री शिपिंग, 1500. त्याच्यामध्ये हे सुंदर कलर आहेत बघा. हा मस्त असा राणी कलर आणि त्याला मोरपिसी बॉर्डर. प्राइस असणार आहे 1500 रुपये free shipping, 1500, all India shipping free. हा आहे तुम्हाला राणी कलर, हा राणी कलर आहे. ह्याच्यात हॉट पिंक पण असणार आहे. हा राणी कलर आहे. त्यानंतर हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, मस्त असा बॉटल ग्रीन कलर. प्राइस असणार आहे 1500 रुपये फ्री शिपिंग, 1500. त्यानंतर हा हॉट पिंक आहे, हा हॉट पिंक आहे, 1500, all India shipping free, 1500, all India shipping free. सखी कमी होत चालल्यात, काय झालंय? कधी कमेंट हे नाही होत आहेत का, थांबल्यात का? हे बघा सुंदर साडी, एकदम मलाई सारखी सॉफ्ट आहे, इतकी सॉफ्ट आहे की काही लिमिटच नाही, प्रचंड सॉफ्ट साडी आहे. अतिशय सुंदर पिस्ता कलर आहे, त्याच्यावर सुंदर असे हे मोर आहेत, डिझाईन पण आहे आणि मोर पण आहेत. प्लस बॉर्डरला सुद्धा मोर आहे, हत्ती आहे, बॉर्डरला सुद्धा सुंदर असे मोर आणि हत्ती आहे त्या साडीला. कलर सगळे इंग्लिश कलर आहेत, लाईट कलर असणार आहेत सगळे. ही प्रचंड सॉफ्ट साडी आहे, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. हा सुंदर असा पदर आहे, पदर सुद्धा अतिशय मस्त पदर आहे.
इतकं मुलायम मलमल सारखं, इतकी सॉफ्ट साडी आहे ना का काही लिमिटच नाहीये. प्रचंड सॉफ्ट मलाईसारखी साडी आहे, अगदी फार सुंदर साडी आहे सखी. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे 1200. कमेंट माझ्या किती घेऊ ना, कारण वरती जातच नाहीयेत, मग काही कळायला मार्ग नाहीये. बघ पुन्हा एकदा चेक कर. इसका प्राइस है 1200. इसका प्राइस है 1200. सखींनो, लाईव्ह चॅट स्नेहा वाडकर त्याच्यानंतरचा दिसत नाहीये. हा दिसतोय आता. जय श्री कृष्ण शर्मिला. ओके चला, प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. प्रचंड सॉफ्ट साडी आहे सखींनो, मलाई सिल्क, अगदी सुंदर. त्याच्यावरची जी बॉर्डर आहे अतिशय सुंदर आहे. हे बघा, हे जरी का. प्राइस असणार आहे 1200 रुपये free, 200, all India shipping free. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. आणि नेसता भाग आहे आणि हा याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. मॅडम वाऱ्यासारखा आवाज येतोय. वाऱ्याचा नाही, कदाचित ट्रेनचा येत असेल. एसीचा आवाज येतोय, एसीच्या हवेचा येतोय आवाज.
एसीच्या हवेचा येतोय.
हे बघा, शांतता एवढी आहे ना की एसीच्या हवेचा आवाज येतोय तो. हे बघा, सुंदर असा पॅरेट कलर आणि त्याला राणी बॉर्डर. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग, 1200. इसका प्राइस आहे 1200, 1200 रुपये फ्री शिपिंग. मस्त कलर आहेत सखींनो, कपडा प्रचंड सॉफ्ट कपडा आहे. त्यानंतर असा सुरेख ग्रीन कलर, ग्रीन नाही सॉरी मरून कलर, क्रीमला मरून बॉर्डर. हे बघा केवढा सुंदर आहे बघा. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. श्री स्वामी समर्थ माधुरी, 1200 रुपये फ्री शिपिंग, 1200.
आणि आता सुंदर असा lavender colour, lavender onion pink बोलू शकता तुम्ही. हे बघा, प्राइस असणार, अरे आता गरम वाफ आली एकदम.
नाही, आता बघ.
प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग, 1200. इसका प्राइस आहे 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आज आपल्या लाईव्हला लेट झालंय घ्यायला, म्हणून आज सखी कमी आहेत. काही सखी जेवण करायला पळाल्या असतील, काही झोपल्या असतील मस्तपैकी. लाईव्हला ताई काय जॉईन झालेल्या नाहीये 3 वाजता, म्हणून सखी जरा गडबडल्या असतील. चल, सुंदर असा शालू. शालू खोलायचे का सखींनो? थोडंफार खोलून दाखवते शालू. मस्त असा शालू आहे, जबरदस्त आहे बघा, प्रचंड सुंदर शालू आहे. लेहेरिया डिझाईन आहे, राणी कलर आहे, मस्त असा राणी कलर आहे. सगळ्यांनी डबल टॅप करा फटाफट सखींनो, जबरदस्त कलेक्शन असणार आहे. हे बघा, प्रचंड सुंदर राणी कलरचा शालू आहे. जास्त खोलणार नाहीये सखींनो. हे बघा, ऑल ओव्हर शालू असा असणार आहे मस्त. आणि हा त्याचा पदर असणार आहे, हा सुंदर असा पदर असणार आहे. आणि सेल्फ ब्लाऊज, त्याला राणी कलरचाच सेल्फ ब्लाऊज असणार आहे आणि त्याला बॉर्डर असणार आहे. आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला ही अशी असणार आहे. आणि प्राइस असणार आहे 2400 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे 2400 फ्री शिपिंग. जय जिजाऊ गीता. सकाळी स्टेटस दिसत होतं बोलते, नंतर स्टेटस दिसायचं बंद झालं बोलते. आत्ता स्टेटसला लाईव्हची लिंक दिसते की नाही? मग नाही दिसणार का?
नाही दिसणार आता.
बर, हे बघा, प्राइस असणार आहे 2400 रुपये फ्री शिपिंग, 2400. राणी कलर आहे हा सुंदर असा. त्याच्यानंतर सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, हा बघा मस्त असा बॉटल ग्रीन कलरचा शालू. प्राइस असणार आहे 2400 free shipping, 2400 free shipping, all India shipping free असणार आहे. मस्त सिरोस्की आहे त्याच्यावर सखीनो. हे बघा, 2400 इसका प्राइस आहे 2400, ऑल इंडिया शिपिंग फ्री. हे बघा, 2400 free shipping, all India shipping free असणार आहे.
मी काय बोलतो, परत लाईव्ह चालू करूया का?
बरं, काय झालं?
हम्म. ते एक तर डबल दिसतंय, ते रेकॉर्डिंगमध्ये पण तसंच येतंय.
रेकॉर्डिंग मध्ये पण तेच होतंय.
हां.
नाही दिसत आहे ना नीट. एक काम करूया सखींनो, लाईव्ह रात्री घेऊया का उद्या घेऊया?
बघ काय बोलतायत.
रात्री नाही शक्य होणार, आज उपवास आहे परत. चला बघूया आपण ताई सखींनो, लाईव्ह आपण उद्या घेऊया, कारण डबल आवाज पण डबल हे होतोय बोलतोयस ना तू,
रेकॉर्डिंग पण ती तशी हे होती.
रेकॉर्डिंग पण खराब होतीये, रात्री नको.
दिवसाच घेऊ मग, सकाळी घेऊ उद्या थोडं लवकर 11 वाजता वगैरे.
सकाळी 11ला कोणीच नसतं रे 11ला. बघूया उद्या मला जायचं पण होतं ना, बघूया उद्या सकाळी मेसेज टाकते तुम्हाला सखींनो. अडकत पण आहे ना, ओके चालेल, उद्या घेऊया आपण लाईव्ह, मग मी सांगते उद्या कळवते. चला बाय सखींनो, उद्या भेटूया. हो हो उद्या लवकर घेऊया, जर घेतला तर मग दुपारी 1-1:30 वाजता घेऊया किंवा 2च्या आतच. रात्री नाहीच घेणार आहे आज, तर उपवास असल्यामुळे नाहीच नाही. चला बाय सखींनो, उद्या घेऊया लाईव्ह.